जिल्हा न्यायालय धुळे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे व जिल्हा वकील संघ धुळे संयुक्ताने नूतन इमारत आवारात वृक्षारोपण. धुळे शहरातील जिल्हा न्यायालयाच्या नूतन इमारत प्रांगणात आज दिनांक 10 जुलै 2025 रोजी सदर इमारत आवारात वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी सदर या ठिकाणी या वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस नूतन इमारतच्या संपूर्ण आवार परिसरात वाल कंपाऊंड भिंतीलगत वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा व सत्र न्यायाधीश प्रमुख तथा अध्यक्ष, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण माधुरी आनंद यांच्या सूचनेनुसार पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी पर्यावरणाचे औचित्य साधून जिल्हा न्यायालयाच्या नूतन इमारतीच्या बांधकाम ठिकाणी जिल्हा न्यायालय धुळे, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण धुळे व जिल्हा वकील संघ यांच्या संयुक्ताने सदर या ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. यावेळी या ठिकाणी जिल्हा न्यायाधीश SM Tapkire साहेब, जिल्हा न्यायाधीश श्रीमती YG Deshmukh, Shrimati JR Pulate, Shri DM Aher व सर्व न्यायिक अधिकारी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव प्रवीण कुलकर्णी तसेच जिल्हा वकील संघ अध्यक्ष राहुल पाटील व सर्व धुळे जिल्हा वकील संघाचे पदाधिकारी, वकील यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या ठिकाणी सदर नूतन इमारतीचे काम हे प्रगतीपथावर असून जवळजवळ 6 मजली इमारत या ठिकाणी न्यायालयाला उपलब्ध होणार असून नवीन इमारत या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. 33 कोर्ट हॉल या ठिकाणी बांधण्यात येत असून अतिशय उत्कृष्ट दर्जाचे काम Pawar Patkar construction private limited, Nashik यांच्या वतीने होत असून फक्त 2 वर्षाच्या कालावधीत 6 मजली इमारत या ठिकाणी लवकरच सर्व न्यायाधीश, वकिलांना या ठिकाणी नूतन इमारत उपलब्ध होणार आहे. तर या इमारतीच्या आवारात सदर हे वृक्षारोपण करण्यात आले.
जिल्हा न्यायालयाचे भव्य दिव्य आणि प्रशस्त इमारतीचे बांधकाम सुरू आहे, आपण सगळे बघतात आहे. त्या इमारतीच्या परिसरात धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच धुळे वकील संघाच्या संयुक्त विद्यमान आहे, तर हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज ठेवलेला आहे. आज आपण या ठिकाणी कडुलिंब असेल, कापूर असेल, अजून विविध प्रकारचे जे पर्यावरणपूरक आहे आणि ज्या झाडांमुळे जास्त ऑक्सिजन मिळतो अशा प्रकारच्या झाडांचे आज वृक्षारोपण आपण केलेलं आहे. आणि त्यानिमित्ताने आपण धुळे जिल्हा वकील संघाचं आणि धुळे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांचे आपण आभार मानतो आहे आणि त्यांना आपण धन्यवाद देतो आहे. हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज आपण सगळ्यांच्या वकील संघाच्या सर्व सदस्यांच्या सहकार्याने आज पार पाडलेला आहे आपण.